नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आणि कसे आहात मित्रांनो? सर्वजण खुश राहा, व्यायाम करा, रोज रनिंग करा, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, काल ही बातमी पाहिली आणि मन असं एकदम सुन्न झालं मित्रांनो. आपण जो विचार करतो, ज्या गोष्टी आपल्याला करायच्या असतात भविष्यामध्ये आणि त्या स्वप्नांमागं आपण धावत असतो. धावता धावता कधी आपली वरची दोरी कट होईल कोणी सांगू शकत नाही मित्रांनो. आणि तसाच एक प्रकार म्हणा किंवा एखाद्या ताईच्या आयुष्यामध्ये आला आणि आजकालची माणसं ही विसरून गेल्यात ह्या सृष्टीवरती आपण पाहुणे आहोत आणि काहीतरी ठराविक कालावधीसाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि तो एकदा ठराविक काळ आपला पूर्ण झाला त्यानंतर आपल्याला एक सेकंदसुद्धा समजत नाही का आपले किती पाठीमागं कोण आहे, आपले किती नातेवाईक आहे, किती आपल्यासोबत आहे, किती आपल्याकडं पैसा आहे आणि किती आपल्याकडं प्रॉपर्टी आहे. ज्यावेळेस ती वेळ येते, समजा माणसाला समजतं का बाबा आता माझा मृत्यू होणार आहे, तर या सगळ्या गोष्टी त्या मृत्यूपुढं शून्य असतात. आणि ह्या सृष्टीवरील सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शंभर टक्के सत्य जर असेल तर ते म्हणजे मृत्यू होय. आणि लोक तीच गोष्ट विसरतात की आपण ह्या सृष्टीवरती जन्माला आलो आहे तर आपण ठराविक काळासाठी या ठिकाणी पाहुणे आहोत. आणि एक देवाने आपल्याला संधी दिलेली की ही लाईफ आपण एकदम एन्जॉयमध्ये आणि गरजेपुरतंच लालच म्हणा किंवा ह्या गोष्टी फक्त आपल्याला स्वतःला जेवढ्या पाहिजेत, जेवढं आपण जगू शकतो याच्यासाठीच त्या पाहिजे असतात. पण आजकाल काय झालं आहे, धावपळ एवढी वाढली, स्वप्न एवढे मोठे मोठे झालेत लोकांचे आणि त्याच्यासाठी तुम्ही सगळेच जणी, त्यात मी पण येतो, कारण ज्या पद्धतीने समाज चालतो त्या पद्धतीने आपण पण चाललं पाहिजे. असं हे आपल्या आईवडिलांनी म्हणा, आपल्या पूर्वजांनी एक रीत घालून दिलेली का बाबा समाजाबरोबर आपण चाललं पाहिजे. ठीक आहे, पण ही गोष्ट सगळेच जण विसरून चाललेत आत्ताच्या ह्याच्यामध्ये. आणि आपले जे आईवडील म्हणा, आपले जे आजी आजी आजोबा होते, यांची जनरेशन थोडी ठीक होती. हे फक्त त्यांच्यापुरते जगत होते. म्हणजे कसं का बाबा शेतीमधून थोडंच उत्पन्न व्हायचं, पण आपल्यापुरतं जेवढं आपल्या परिवाराला लागेल वर्षभर तेवढंच व्हायचं आणि थोडंफार जर उरलं तर ते मार्केटमध्ये द्यायचं. आता तसं नाही मित्रांनो, आता खूप परिस्थिती वेगळी आहे. आत्ता आपल्याला खाण्यासाठी खूप कमी वस्तू लागतात, पण हौस मौस आणि स्वप्न, स्वप्नांचा जो अतिरेक झाला आहे हा खरंच खूप भयंकर आहे आणि एक प्रकारचा रोग म्हणलं तरी काय त्याला अडचण नाही. कारण ज्या स्वप्नांमागं पळत असतो आपण आणि जे आपल्याला आयुष्य जगायचं असतं वर्तमान काळामध्ये, ते आयुष्य आपण जगायचं सोडून देतो आणि भविष्य काळाच्या म्हणजे जी गोष्ट आपण पाहू का नाही पाहू याची शाश्वती नाही आणि त्या स्वप्नांसाठी आपण काय करतोय, आपला वर्तमान काळ जो आहे, वास्तव सत्यता जी आहे ती वर्तमान काळाची. भविष्यकाळ गेला गेला तर तुमच्या हातामधून तुम्ही लाखो करोड रुपये जरी आणले तरी तो तुम्हाला पुन्हा भेटणार नाही. वर्तमान काळ आहे हा माणसाने व्यवस्थित जगला पाहिजे. हे ज्यावेळेस तुम्ही जगसाल त्यावेळेस तुमचं आयुष्य जसं पुढं मनाप्रमाणे म्हणा किंवा माझ्या इच्छेनुसार मी माझं आयुष्य जगलो आहे, मला त्यातून समाधान आहे. पण पुढं जाताना पाठीमागं असं नको वाटायला, पाठीमागचा ज्यावेळेस विचार करू, जेव्हा इतिहासात आपण डोकून पाहू भूतकाळामध्ये, त्यावेळेस असं आपल्या मनाला वाटलं नाही पाहिजे का बाबा आईला माझं ते आयुष्य त्या वयामध्ये माझं जीवन जगायचं राहून गेलं. त्याकरता काम करत असताना, आपलं स्वप्न पूर्ण करत असताना आपलं आयुष्य पण आपण जगायचं असतं, हे सगळेजण विसरून गेलेत. आणि हेच सांगण्याचा त्या ताईने प्रयत्न केला आहे. ती ताई मित्रांनो, तिचं नाव प्रतीक्षा समाधान पाटील, राहणार जळगाव या ठिकाणची. घरी सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित, नवरा क्लास वन अधिकारी, स्वतः ती प्रतीक्षा पाटील ती मुख्याध्यापिका होती स्कूलवरती. घरी सगळं व्यवस्थित जिथल्या तिथं, पैसा पाणी भरपूर होतं आणि एकदम आनंदी जीवन जगत होते मित्रांनो. आणि भविष्याचे भरपूर काही त्यांनी पण स्वप्न सप सजवले असतील. नवरा बायको आहे नवीन आणि चोवीसाव्या वर्षी लग्न झालं होतं त्या ताईचं आणि अठ्ठावीसाव्या वर्षी the end. तर मित्रांनो, तिच्या आयुष्यात आलेला अनुभव तिने थोडा महिलांना म्हणा किंवा त्याच्यामध्ये पुरुष पण होऊ शकतात इन्व्हॉल्व, कारण काय होतं प्रत्येकाचं काही वेळेस काय काहींचं आयुष्य सेम कंडिशनमध्ये चालू असतं. आणि बऱ्यापैकी तिने महिलांना उद्देशूनच सांगितलं आहे की आयुष्य मस्त जगा, कुणाची बरोबरी करू नका, कारण हे आयुष्य एकदाच आहे. कधी देव तुमची वरची दोरी कापील सांगता येत नाही. आणि तर मित्रांनो, सगळं व्यवस्थित चाललेलं असताना त्या ताईच्या जिभेला फोड आला आणि फोड आल्यानंतर डॉक्टरकडे गेले. डॉक्टरांनी औषधं वगैरे दिले आणि तो फोड पुन्हा थोडा मोठा झाला. मोठा झाल्यानंतर त्याचे काहीतरी टेस्ट वगैरे केली तर कर्करोगाचा आजार सांगितला आणि तो असा वाढत चालला होता, त्यामुळे ती त्यांना जीभ कापावं लागली. जीभ कापावं लागली तर मित्रांनो, पहिल्यांदा ऑपरेशन झालं, त्यानंतर ती जीभ कापली. तर तिला पुन्हा म्हणजे तुम्ही पाहू शकता तीन महिन्यामध्ये ही सगळी प्रोसेस झाली आणि तिला समजलं का बाबा आता दोन तीन महिन्यामध्ये माझं आयुष्य संपणार आहे. आणि सगळ्या गोष्टी तिला ते बोलता पण येत नव्हतं, ते जिभेचं ऑपरेशन झाल्यामुळं. आणि मित्रांनो, आत्ता काहीतरी एकोणीस फेब्रुवारीला त्या ताईचा दुर्दैवी मृत्यू झाला त्या कर्करोगामुळे. आणि मरायच्या आधी तिने एक सोशल मीडियावरती पोस्ट केली. त्या पोस्टमध्ये तिने सांगितलं की मित्रांनो, आयुष्य हे खूप सुंदर आहे, फक्त कोणाची बरोबरी करू नका. तुम्ही ज्या ठिकाणी आहात, ज्या ठिकाणी आहात त्या ठिकाणी आनंदी राहा आणि जे जीवन जगताय कोणाब कोणाबरोबर बरोबरी करू नका. म्हणजे तिचं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्याकडे पाहत असता त्यावेळेस तुम्ही स्वतः दुःखी होत असता आणि तुमच्याकडं पाहूनसुद्धा लोकं जगत असतात की तुम्ही ज्या स्थितीमध्ये आहे, ज्या परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीमध्ये येण्याचं लोकांचं काही काहींचं स्वप्न असतं. म्हणजे तुम्ही पाहू शकता आपण ज्या ठिकाणी आहे ना त्या ठिकाणी भरपूर लोकांचं स्वप्न असतं की बाबा मी याच्यासारखी लाईफ जगली पाहिजे किंवा मी याच्यासारखी लाईफ जगली पाहिजे. भरपूर लोकांचं स्वप्न असतं. आणि ज्या ठिकाणी तो आहे तो काय करत असतो, तो पुढच्याला पाहत असतो. म्हणजे तो पण दुःखी, मागचे पण दुःखी, हा पण दुःखी, पुढचा तर आहेच आहे दुःखी, म्हणजे सुखी कोणच नाही आहे. मग तिचं म्हणणं हेच आहे का बाबा तुम्ही सृष्टीवरती पाहुणे आहात, तुम्ही काय परमनंटली या ठिकाणी आलेले नाही आणि तुमची आयुष्याची दोरी कधी कट होईल आणि कुणाच्या आयुष्यामध्ये कोणता क्षण शेवटचा येईल सांगता येत नाही. त्यासाठी कुणाबरोबरही बरोबरी करू नका, कुणाचं वाईट करू नका. चांगल्या कर्माने, चांगल्या मेहनतीने काही चार पैसे कमावता येतील ते कमवा आणि चांगलं आयुष्य जगा, आनंदी आयुष्य जगा आणि हसत खेळत जगा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आयुष्य जगताना हसत खेळत जगलं पाहिजे. सुखदुःख सगळ्यांनाच असतात, दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे, संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये आहे आणि त्या संकटांना सामोरं जाऊन जो आयुष्य जगतो तोच मित्रांनो खरं आयुष्य जगत असतो. आणि एवढे स्वप्न पाहिले असताना मित्रांनो तिलासुद्धा वाटलं नव्हतं की मला ही जग सोडून जावं लागेल, पण तिला कमीत कमी आठ पंधरा दिवस आधी समजलं. ज्यावेळेस तिच्या जीभ काढण्यात आली त्यावेळेस तिला समजलं का आता माझं काही खरं नाही आहे आणि कर्करोगाने पूर्ण गाठलेलं होतं. सगळ्या गोष्टी पैसा पाणी भरपूर आहे मित्रांनो, सगळ्या गोष्टी होत्या त्यांच्याकडं, खर्च करण्याची तयारी होती. पण ज्यावेळेस नियती परीक्षा घेत असते ना त्यावेळेस तुमचा पैसा, पद, संपत्ती कोणतीही गोष्ट कामाला येत नाही या ठिकाणी. या ठिकाणी त्यासाठी मित्रांनो चांगलं आयुष्य जगा, आनंदी आयुष्य जगा आणि या सृष्टीवरती आपण पाहुणे आहोत ही गोष्ट कायम मनामध्ये एका कोपऱ्यामध्ये फिक्स करून ठेवा की मी ह्या सृष्टीवरती पाहुणा आहे, माझा ठराविक काळ या ठिकाणी ठरलेला आहे, याच्यानंतर मला जाणे आहे. पण जो मला काही वेळ भेटला आहे, जो मला काही काळ भेटला आहे माझ्या आयुष्यामध्ये किंवा मला जे जगण्याचं देवाने मला संधी दिली त्या संधीचं आपण सोनं केलं पाहिजे आणि आनंदात सुखासमाधानामध्ये आयुष्य जगलं पाहिजे. आणि खूप चांगला संदेश त्या ताईने जाता जाता सर्वांसाठी दिला आहे. आणि काल ती पोस्ट वाचली तर खूप असं मनाला असं सुन्न करून गेलं मित्रांनो. आणि कुठेतरी विचार करायला भाग पाडलं की आपण काय करतोय आणि काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे. तर आयुष्य मित्रांनो कोणाचंच, आज मी या ठिकाणी बोलतोय, काय होईल पाच मिनिटानंतर कुणालाच माहीत नाही, तुम्हाला माहीत नाही, मला माहीत नाही. त्यामुळं जेवढं काय आयुष्य आहे आपलं सुखासमाधानाचं, आनंदाचं जगा आणि सर्वजण खुश राहा, आनंदी राहा. व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो पोस्ट करण्याचं कारण हेच आहे की जे आपल्या आयुष्यामध्ये जी धावपळ चालू आहे, जे आपण जीवन जगायचं राहून जातो, खरंच भरपूर लोक असे आहेत त्यांनी जर पाठीमागं जर त्यांचा भूतकाळ जर पाहिला तर नक्कीच त्यांना प्रश्न पडतो. आता आपण लहान वयातून आलेलो आहे, आपण जरी पाठीमागं डोकावून पाहिलं तर पाठीमागं आपल्याला हेच वाटतं का बाबा आयला आपण एवढ्या लहान वयामध्ये आहे, आपण काहीतरी एवढं आनंदी हे आपण चांगल्या पद्धतीने जगू शकत होतो, पण आपण त्या गोष्टी केल्या नाही, त्याचा पश्चाताप आपल्याला होतो आता. आणि अजून आपलं वय पुढं जर गेलं तर ह्या काळामध्ये जर आपण पाहिलं याच्यामध्ये पुन्हा भूतकाळात आपला हा दिवस तरी आपल्याला दिसणार आहे. त्यावेळेस आपण ज्यावेळेस पाहू नका बाबा हा माझा भूतकाळ अशा पद्धतीने गेला आहे, याच्यापेक्षा बेटर मी करू शकत होतो आणि आनंदी जगू शकत होतो, पण मा त्याच्यामध्ये जबाबदाऱ्या, माझे स्वप्न आणि सगळ्या गोष्टी त्यामध्ये इन्व्हॉल्व असतात. त्यामुळं माणसाला जरी म्हणलं तरी ते जगता येत नाही. पण तरी सर्वांना विनंती आहे, नक्की आपलं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगा, स्वतःचे स्वप्न स्वतःचे स्वप्न जगायला शिका. आणि स्वप्न जगता जगता स्वप्न ज्यावेळेस तुम्ही पाहिलेलं असतं त्या स्वप्नासाठी ज्यावेळेस प्रयत्न करत असता, कष्ट करत असता, त्यावेळेस आपलं आयुष्य जगायचं राहून नाही गेलं पाहिजे. ते आयुष्य पण आपल्याला त्या स्वप्नांबरोबर जगता आलं पाहिजे. हा ते व्हिडिओ पाठीमागचा हे आहे मित्रांनो. तर थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान जय किसान.